kingaon या गावातील कृषी विद्यालयात भव्य रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले होते. गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी या शिबिराचे आयोजन माजी आमदार रमेशदादा चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन चोपडा येथील माजी आमदार जगदीश वळवी यांच्या हस्ते करण्यात आले. स्वेच्छेने 51 जणांनी या ठिकाणी रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिर गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 3 वाजता संपन्न झाले. kingaon या गावात अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गालगत कृषी विद्यालय आहे. या कृषी विद्यालयामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार रमेशदादा चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येत सदर रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन चोपडा माजी आमदार जगदीश वळवी यांच्या हस्ते करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी उपस्थिती देऊन स्वइच्छेने रक्तदान केले. मोठ्या उत्साहात रक्तदान शिबिर संपन्न झाले.